नमस्कार मंडळी. अहो मंडळी, दसरा सुरू झाला आणि म्हणता म्हणता दिवाळी जवळ आली. जशी मोती सवनाची वेळ आली तशी फराळ करायची लगबग सुरू झाली. आता या धावपळीच्या जीवनात कुणाकुणाला फराळ करायला आवडते, पण काय करणार, वेळच मिळत नाही. अहो कशाला टेन्शन घेताय, कशाला टेन्शन घेताय? गेले पस्तीस वर्ष आपलं साई कॅटरर्स आहे की आपल्या सेवेत. जबरदस्त आणि खमखमीत एक नंबर क्वालिटीचा फराळ आपल्याला मिळणार, त्यात काय विषयच नाही. तुम्हाला पॅकेज ऐकायचं आहे तर नुसतं पॅकेज ऐका. चकली आणि चिवडा दोन किलो आणि बाकी बुंदी लाडू, बेसन लाडू, रवा लाडू, शंकरपाळी आणि शेव सुद्धा हे प्रत्येकी एक किलो आपल्याला एकाच पॅकेजमध्ये मिळून जाणार आहे, ते पण फक्त दोन हजार रुपये मध्ये. बाकी तुम्हाला जास्त प्रमाणात पाहिजे असेल तर दिलेल्या स्क्रीनवरती दराप्रमाणे ते आपल्याला मिळून जाईल, त्यात काय हरकत नाही, काळजी करायची काय गरज नाही, तुम्हाला घरपोच सेवा दिली जाईल. तर चला तर मग वेळ कशाला करताय, या नंबरवरती लवकरात लवकर कॉल करा आणि आपल्याला दिवाळीला उत्तम क्वालिटीचा फराळाचा लाभ घ्या. तर माझ्याकडून तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या आणि ऍडव्हान्समध्ये दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.